हे बघा कसं पाणी सुटलं आहे आता गुळाला, ते सगळं पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे मला. आता बघा पुरणपोळ्या आहेत त्या मस्त असे रेडी झालेले आहे, एवढे सगळे पंचपक्वान.
हाय नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आजचा आहे आपला आज चौथा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार अद्यापण आहे आज. तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा चौथ्या गुरुवाराच्या आणि शेवटच्या गुरुवारच्या सुद्धा. तर आज आहे बघा, आता मी असं कॅज्युअल असाच कुर्ता घातलेला नॉर्मल, कारण की मला जेवण बनवायचं आहे पुरणपोळ्या, कारण की आता मावशी पण घरी नाही, मम्मी पण गावी आहे, सो मला सगळं करायचं आहे. तर मी सेकंड टाईम लाईफमध्ये पुरणपोळ्या करणार आहे. म्हणजे आमच्या घरी दर टाईमला अशा पुरणपोळ्या होतात, मम्मीची हेल्प करते, पण असं कोणी घरात नसताना मी सेकंड टाईम करते. पहिल्यांदा मी बेंद्राचं जेवण बनवायचं होतं त्यावेळेस बनवलं होतं आणि त्यावेळेस आत्ता गुरुवारचं. तर तुम्हाला दाखवते बघा, डाळ आहे ती घेतलेली आहे. आता त्याला मस्तपैकी मी धुणार आणि त्याच्यानंतर आहे ते शिजायला टाकेल आणि मग त्याचं पाणी वगैरे काढून घेईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की माझा हा पुरणपोळ्याचा बेत आहे तो ओके होतोय की नाही ते. तर तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल, तेव्हा समजेल की माझ्या पुरणपोळ्या आहेत त्या कशा होत आहेत. आता हे बघा, मी अर्धा किलोपेक्षा जास्त आहे डाळ थोडीशी, कारण की आम्ही 8-9 जण आहेत जवळपास जेवण्यासाठी संध्याकाळी, त्यामुळे 1 किलोचीच घालणार होते, पण बोलले की 1 किलोच्या जास्त होतील आणि कोण खात पण नाही आता आजकाल, आणि पोरींना पण म्हणजे सुवासिनींना पण जेवण घालायचं आहे. सो त्यामुळे डाळ आहे ते धुवून घेतलेले. आता ह्याच्यात मस्तपैकी टोप भरून पाणी टाकते, कारण की येळवणी पण काढायचं आहे. येळवणी आणि मग त्याची आमटी बनवली जाते आमच्याकडे, त्याचं पाणी निघतं त्याची, तर ती सुद्धा कशी बनवेल वगैरे मी पहिल्यांदा कदाचित बनवणार आहे आज. सो बघूया कसं होतंय काय होतंय. टोप भरून जवळपास घेतलेलं मी पाणी. आता फास्ट गॅस ठेवून मस्तपैकी शिजवून घेते. तर काय माहीत कधी शिजायला असा टाईम लागतो आणि कुकरवरती आहे, आम्ही कुकरवरच्या पोळ्या करत नाही, म्हणजे कुकरवरती शिजवून डाळ कधी केल्याच नाही आहेत, त्यामुळे आम्ही असेच करतो जसं गावी आमच्या केलं जातं तशाच आम्ही त्याच पद्धतीने करतो. कारण की खूप वेळा असं झालं आहे की मम्मीने 1-2 वेळा असं ट्राय केलं होतं की कुकरच्या पुरणपोळ्या, पण ते नाही होत बरोबर. सो आणि मी तर कधी बनवलंच नाही भाई, जास्त शिजलं आणि पूर्ण पातळ झालं तर काय करणार. आणि आम्हाला येळवणी लागतं म्हणजे शेक बनवण्यासाठी, त्यामुळे आम्हाला अशाच डाळ शिजवावी लागते, कारण कुकरमधल्याचं येळवणी निघत नाही जास्त, कारण डाळ जास्त शिजते वगैरे असं काहीतरी होत असेल. मी नाही कधी केले ट्राय, मी कधीतरी करेल लाईफमध्ये, त्यावेळेस मला समजेल की ॲक्च्युली काय होतं ते. अजून थोडंसं पाणी टाकते, पूर्ण कड्यापर्यंत वरपर्यंत असं घेते, म्हणजे जेणेकरून पाणी जास्त निघेल. आता डाळ आहे शिजते, आता मस्तपैकी मी आवरते आणि त्याच्यानंतर आहे ते घट मांडेल आणि मग तोपर्यंत घट मांडेपर्यंत डाळ आहे ती शिजून होईल व्यवस्थित. मग आहे ते बाकीची सगळी प्रोसेस. तर चला आता घट मांडायची तयारी करूया.
आता बघा कशी उकळी आलेली आहे मस्त. आणि त्याचा मी
जो फेस आहे तो सुद्धा काढून घेतलेला आहे टोपामध्ये एका. ह्याचं फेस पण काढून घ्यायचा आणि पाणी पण काढून घ्यायचं शिजल्यानंतर. तर वरती येतो फेस, मग तो बाहेर येतो, त्यामुळे असं काढून घ्यायचा. चला आता अजून तयारी करायची. आता इथे हळूहळू तयारी चालू करते मस्तपैकी. अजून पूजा मांडायची. चलो पूजा मांडते है अभी. तो झाडू माडू लादी पण पुसायची आहे अजून. इकडे थोडंसं केले, देवबत्ती वगैरे करून झालेली आहे. चला तयारीला लागूया. तर माझे साफसफाई होईपर्यंत डाळ शिजतसुद्धा आलेलं आहे बघा. थोडीशी अजून शिजू द्यायची, मग आहे ते पाणी मी काढून घेईल. आणि पाणी आटलं होतं त्यामुळे पाणी आहे ते मी याच्यात गरम केलं आणि त्याच्यानंतर याच्यात टाकलं होतं. आता बघा मी जे पाणी आहे डाळीतलं ते काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं आहे ते उरलेलं असं वतून काढते. पहिलं आहे ते मी पळीने काढून घेतलं होतं, कारण की डायरेक्ट ओतता नाही येणार म्हणून. आणि थोडीशी डाळ आहे ते सुद्धा मी पाण्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून थोडंसं डाळ लागली ना आमटीमध्ये की जरा बरं वाटतं म्हणून. टोप भरून आहे ते जवळपास पाणी आहे ते निघालेलं आहे. बघा डाळीमध्ये आहे ते मला पाणी जरा पण नाही ठेवायचं आहे, त्यामुळे असं ताट ठेवते जेणेकरून डाळ आहे ते पडणार नाही आणि सगळं पाणी आहे ते निघून येईल. पाणी तर येतं पण या टोपामध्ये बसेल की नाही काय माहिती. टोप बस हे नाही झाला पाहिजे. ओ my God. आता बघा सगळं पाणी आहे ते निघालं, पण ह्या टोपामध्ये पूर्ण फुल काटोकाट टोप आहे तो भरलेला आहे पाण्याने. आता पाणी बघा तुम्हाला दाखवते. हे बघा पाणी काढलेलं आहे मस्त. आता याचं आता हे असंच ठेवायचं झाकून, नंतर आहे त्याला ह्याला फोडणी देईल मी. ती फोडणी कशी द्यायची ते सुद्धा मी सांगेल. आणि त्यांना खूप गडबड झालेली आहे, कारण की मावशीकडचं पण मला मांडायचं आहे आणि मग घरचं देखील करायचं आहे सगळं. भगवान, एकटं कसं कसं काय हँडल करणार आहे मला नाही माहीत. भक्ती कधी येते काय माहीत. नाही डाळ मी तशीच ठेवते आणि पहिलं पूजा मांडून घेते, नंतर मग ह्याच्यामध्ये चॉप करून हे टाकते, गूळ आहे तो, आणि नंतर मिक्स वगैरे करेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं, माझी गडबड चालू आहे. हे बघा इथे मी रांगोळी काढते. हां, इकडे सगळी तयारी केली आहे. आणि हे बघा ह्या पोरग्याचं मी काय करू बरं, हे काय, हे मी घट मांडते. हा चौरंग तुला उशाला दिलाय का लकू? हाँ क्या करे बिसे ये पागल लड़के का क्या करेंगे हम लोग. मस्तपैकी झोपलाय उशी घेऊन.
फायनली बघा पूजा आहे ती मांडलेली आहे, पूजा पण केली. आता फक्त पुस्तक वाचायचं बाकी आहे आणि आता जाऊया आपल्या तयारीला. गूळ काढून ठेवला आहे. आता ही बघा डाळ, त्याच्यात आता आपल्याला हा गूळ आहे तो मिक्स करायचा आणि परत आहे ते गरम करायचं आहे. आणि हे वेलची ते सोडून डायरेक्ट त्याच्यात टाकायचे, जेणेकरून मिक्सरमध्ये बारीक होऊन जाईल पटकन. सो आता चला तयारीला लागूया पटपट पटपट. सर्वांना प्रश्न पडला असेल बघा, सगळ्यात अवघड काम काय? बाकी सगळ्या गोष्टी आपण हँडल करू शकतो पटापट, पण मला नाही वाटत की काम करता करता शूट करणं पॉसिबल आहे. कारण सगळ्यात जास्त कठीण काम तेच असतं की एखादं काम करतोय आपण आणि ते काम करता करता शूट पण करणं. वा, आणि हा माझा फोन तो पटपट पडत चालला आहे. आणि खरं तर सकाळी फक्त मी चहा पिला आहे 1 कप, आणि आता 4 वाजलेत. अजून मावशीचा घट तिकडे मांडायचा आहे. मी बोलली 3 वाजेपर्यंत हे होईल माझी पूजा मांडून, आणि मग 4 वाजता मग मावशीकडे जाईल, 5 वाजेपर्यंत मावशीचं मांडून होईल, मग नंतर 6 वाजता 7 वाजेपर्यंत पुरणपोळ्या होतील, मग नैवेद्य दाखवून पटकन पूजा होईल, नंतर मग बायका वगैरे पाया पडल्या तर सगळं होईल. तर अजून 4 वाजले तरी अजून माझं हेच नाही झालं. भक्तीला बोलली ए लवकर, मॅडम काही अजून आल्या नाही आहेत, त्यांनी तरी हे काम केलं असतं मी तोपर्यंत करेपर्यंत. आता बघा अर्धा किलो गूळ अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि अर्धा किलोच्या वरती आहेत त्या डाळ आहे आपली. आता मी ह्याच्यात थोडासा गूळ आहे तो ठेवणार आहे, एवढा गूळ ठेवते. मला नाही माहीत किती टाकायचा असतो, बट 1 किलोला मम्मी 1 किलोपेक्षा थोडासा कमी टाकते, तर मी ही अर्धा किलोपेक्षा जास्त डाळ आहे त्यामुळे अर्धा किलो आणि थोडंसं कमी म्हणजे थोडासा कमी घेतला आहे अर्धा किलोपेक्षा, आणि अर्धा किलोपेक्षा थोडीशी डाळ आहे ते जास्त. माझ्या आता कॅपॅसिटी पण संपत संपत चालले, कारण की मला लागली आहे आता भूक. पण काही ना खाल्ल्यामुळे डोकं देखील चालत नाही माझं, पटापट हँग होऊन जातं डोकं. मग कोण कॅमेरा पण पकडायला नाही की भाई कोणीतरी असं पकडला असता फोन, जेणेकरून तुम्हाला कोणा दाखवता आलं असतं.
आता बघा डाळ आहे ते शिजलेले, आता मस्त असं हलवून घेते जेणेकरून हा गूळ विरघळेल, तेव्हा पूर्ण पातळ होईल. आणि पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्यायचं,
सखीला फोन केला हो.
पूर्ण पातळ होईपर्यंत आहे ते करून घेते आणि नंतर मग मिक्सरला बारीक होईल. हे बघा कसं पाणी सुटलं आहे आता गुळाला, ते सगळं पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे मला. अभी कैसा आटेगा, ज़्यादा तो नहीं हुआ. मैद्याचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं घरातलं पीठ आहे ते मिक्स करणार आहे.
थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता नशीब हळद मला आठवलं, हळद टाकायचं मला. तांब्यावरून पाणी तर घेतलं, इकडे तेल पण घेतलं लागलं तर मला. आणि थोडंसं आहे ते घरातलं गव्हाचं आहे ते पीठसुद्धा मिक्स करेन. हे बघा आता गहू थोडेसे घरातले गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मैद्याचं आहे ते आता मिक्स करून घेते. हळद आहे ती व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं आणि साईडला आहे ते मैद्याचं थोडं पीठ पण घेतलं आहे, जेणेकरून नंतर लावायला पोळ्या मळत्या वेळेस किंवा पोळ्या लाटत्या वेळेस सॉरी पीठ लागतं ना लावायला, त्यासाठी एवढं ठेवलेलं आहे. आणि हे आता असं मस्त असं पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी एक हाताने नाही करू शकत सगळ्या गोष्टी, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एका साईडला बघा तिकडे गॅसवरती हे आहे, उठा उठा बसा असं चालू आहे माझं. अभी देखो पीठ आहे ते झालेलं आहे मस्तपैकी मळून. आता त्याला मस्त तेल लावून आता झाकण ठेवेल. आणि इकडे आहे ते डाळ देखील आपली मस्त अशी शिजलेली आहे. मस्त असं ते काय बोलतात पाणी देखील आटलेलं आहे गुळाचं. आता याला मस्त मिक्सरने आहे ते बारीक करून घ्या. जावा
बाबा का पण छान मला.
मस्त आता हे झाकून ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर हे मस्त असं अजून सॉफ्ट होईल, मुलायम होईल. आता तोपर्यंत बारीक करून घेते मस्त. आणि आमटीवर ठेवलं झाकण. अभी ये सब पसारा आवरने का. और ये देखो ये पिल्ला हमारा, टकलूला नुसतं खायला पाहिजे. चला अजून तयारी बाकी आहे. आता बघा दरवाजातून मस्तपैकी अशी रांगोळी काढले, छोटीशीच काढले कारण की लहान मुलं आहेत ते परत सगळे विस्कटून टाकतात त्यामुळे. आणि तुम्हाला बघू दाखवू, हा बघा आमचा पोरगा, हे बघा मी बाहेर आलं तर बाहेर येऊन थांबलाय, कसा बसलाय. आता तो विचार करतोय की मी इथून पळून जाऊ, पण त्याला मी बोलले शांत बस असं म्हणून. अगं माझी गुडी बॉय, मला वाटलं तू पळून जायचा विचार करतोय, पण तो माझ्यासोबत बसलाय ते रांगोळी काढायला. बघा हे बघा पाय, मस्तपैकी रांगोळी काढायला माझा पिल्ला आलाय बाहेर मदत करायला. बघा असं असतं का कोणाचं गुड बॉय. पण मी वाईट विचार केला, मला वाटलं माझं पिल्लं पळून जाणार, पण माझं पिल्लं पळून नाही गेले, ते बसलं माझ्यासोबत रांगोळी काढायला. अरे वा अरे वा, गुड बॉय गुड बॉय, अरे वा अरे वा अरे वा. ते बघा आता इकडे, आता मी चालले आता मावशीकडे रांगोळी काढायला, सॉरी पूजा पण करायची, रांगोळी पण काढायची सगळी मावशीची. चला आता ये बोरिया बिस्तर लेके मौसी के यहाँ पे चलो. तुम आओ नहीं, तुम हमारे पास हमारे साथ नहीं आओगे, तुम यहीं रहोगे, यहाँ पे घर पे रहोगे. ये घर पे, ये अपना घर है, वो मौसी का है. मस्त असं आता बघा एकदम असं बारीक असं झालेलं आहे,
दे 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 मला, दे मला, दे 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 मला, दे दे लगे.
डबल डबल काम.
आता बघा पुरणपोळ्या आहेत त्या मस्त असे रेडी झालेल्या आहेत. मला अजिबात टाईम नाही मिळाला की व्हिडिओ काढावा असा, कारण की खूप सारी गडबड झाली होती आणि फोन आहे तो माझा कुठेतरी गायब झाला होता. आणि बघा मस्त अशा पोळ्या बनवल्या तिघी जणी मिळून, शुभांगी, मी आणि भक्ती मॅडमने. मी भाजून देत होते, भरून देत होते आणि शुभांगी आहे ते लाटून मस्तपैकी करत होती. आणि हे बघा पसारा खटारा आहे जो लकीला जेवण देते आणि अजून भात बनतोय. इकडे आहे ते आमटी देखील झालेले आहे. आमटीला देखील फोडणी देत्या वेळेस मला माहीत नव्हतं कारण मी पुस्तक वाचत होती. आमटी कशी टाकली अरे भगवान, नंतर दाखवेल तुम्हाला कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये वगैरे. सो आता बघा हा सगळा खटारा आहे तो भांड्याचा काढायचा आहे. त्याच्यानंतर आहे ते पोरींना बसू इकडे भजी बनवायची तयारी चालू आहे, मस्तपैकी भजी.
जा की जरा.
बनव आणते ना.
बेसन. ते त्याचा मला भरोसाच नाही वाटत जरा सुद्धा.
हा ना. आता बघा 9:30 वाजले तरी अजून काय आमचं झालेलं नाही आहे. अजून सुवासनाला बसवायचं आहे, बायका वगैरे येतात ते सगळं चालू आहे. आणि अजून भांडे वगैरे घासायचे आणि कपडे चेंज करायचे होते. मेन म्हणजे मला दुसरे कपडे घालायचे होते, ते ह्याच्यावरतीच आहे सकाळपासून, टाइमच नाही मिळाला. एवढे सगळे पंचपक्वान. आणि ज्यांचे नव्हे ज्यांचा उपवास आहे ते लोक उपाशी अजय.
ए बाबा, आम्हाला घेऊ नकोस.
आणि हे काय, हा कोणता प्रकार झाला की तू सुरुवात पण केलीस मी बसायच्या अगोदर?
तुला घेते.
बस की, झालं की.
तुला तू दूध घेणार आहेस की शेक खाणार आहेस?
लाज बीज काय तुला वाटतं नाही वाटत?
हमारे इधर ऐसे ही होता.
किती नालायक आहेस. एवढं सगळं बनवावं लागलं, पूर्ण अख्खा दिवस गेला आमचा.
मला घेते मी, घेते घेते मी दूध घे.
वा. आणि हे असं माझं ताट झालेलं आहे रेडी.
वा वा वा.
एवढे सगळे प्रकार खायचे आहेत. काय नाही, आता करा देवाचं नाव घ्या आणि जेवायला सुरुवात करा. आणि आता तुम्ही माझी हालत बघू शकताय, केसांना फणी नाही सकाळपासून. हे असा उपवास.
देवा,
आणि हे बघा माझं मळवट, वा वा वा. एवढं असं कोण करतं? साधे कपडे चेंज नाही केलेत मी. वा. हा कपडे
झालं.
झालं आता.
झालं आता तुमचं.
चला आता उपवास सोडू आम्ही, खूप थकलो. 11 वाजलेत, परफेक्ट 11 वाजलेत. Bye bye.